आता मी व्हिडिओ करते.
Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे स्वस्थ, मस्त आणि हॅपी असाल. तर परत एकदा तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे सोमवार आणि मी तुमच्यासोबत आजचं माझं रुटीन शेअर करते. इथे सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी टिफिन बनवते. कधी कधी ना मी डब्यासाठी भाकरीसुद्धा बनवते, ज्वारीची भाकरी. आणि माझ्या भाकरी पातळ असतात, त्यामुळे दिवसभर मऊ राहतात, डब्याला दिल्या तरी काही प्रॉब्लेम नाही होत. पण एक दोन दिवस झालं ज्वारीचं पीठ संपलं आहे आणि ज्वारीसुद्धा संपली आहे, तर तीच मला ज्वारीसुद्धा आणायला लागणार आहे दुकानातून. आणि मग ती साफ वगैरे करून ना मला गिरणीमध्ये द्यावी लागणार दळण करायसाठी. तर त्यामुळे मी इथं मग सकाळी चपात्याच बनवून घेतले. तसं तर मी रोज ना वेगळं वेगळं बनवते, म्हणजे पहिले टिफिन ज्याला लवकर जायचं आहे त्याचं वेगळं बनवते. म्हणजे यांना डब्याला मी कधी कधी भाकरी देते. तर आधी भाकरी आणि भाजी बनवून घेते आणि मग ह्यांची डब्याची तयारी झाली ना भाकरी भाजी बनवून, मग त्यानंतर मग मी अनिशासाठी आणि राणीसाठी पीठ मळून घेते आणि मग बाकीच्या ज्या आहेत सगळ्यांना चपात्या करून घेते. शक्यतो मी पण भाकरच खाते. भाकर जेव्हापासून खाते ना तेव्हापासून थोडंसं म्हणजे पचायला पण भाकर हलकी असते आणि वजनमध्ये सुद्धा थोडं कमी होतं भाकर खाल्ल्यानंतर. कधी कधी चपाती खाते आणि एक टाईम तर संध्याकाळी आमची भाकर असतेच. तर इथं मी माझ्या ना सगळ्या चपात्या अशा लाटून घेते. आणि आज मी चपात्या भाजण्यासाठी डोसा तवा आहे ना तर तोच घेतला आहे. आणि या तव्यावरसुद्धा छान चपाती भाजली जाते. मी फर्स्ट टाईम डोसा तव्यावर चपाती करते, नाहीतर मग चपातीला वेगळा असतो आणि भाकरीला पण वेगळाच असतो. तीन तवे आहेत वेगवेगळे माझ्याकडे, तर मी कोणता पण कधी पण यूज करते. या ते या तव्यावर ना थोडंसं डोसे वगैरे केलेलं थोडंसं तेलकट राहिलं होतं, मग मी त्याच्यावरच वरती होता हा, मग पटकन याच्यावरच चपात्या भाजायला घेतल्या आणि छान झाल्या होत्या या तव्यावरसुद्धा चपात्या. तर मी फटाफट सगळ्या चपात्या करून घेते. लास्टला अनिशासाठी एक छोटीशी चपातीसुद्धा बनवून घेतली. इथं ना सकाळचे सहा वाजले होते आणि तरीसुद्धा किचनमध्ये एवढं गरम होत होतं. आणि ही तर सकाळचीच वेळ आहे, विचार करा दुपारी किती जास्त गरम होईल. आणि अजून तर फक्त उन्हाळा सुरूच झाला आहे, अजून एप्रिल मे हे दोन महिने जायचे आहेत, तेव्हा तर किती जास्त म्हणजे गरम वगैरे होईल. आणि असंही आता उन्हाळ्याचे कामं सुरू होतीलच, म्हणजे मसाला वगैरे करायचं आणि पापड वगैरे, तर हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथं ना माझ्या चपात्या पूर्ण बनवून झाल्या. जे भांडे आहेत ते मी भिजत ठेवते, म्हणजे घासताना मला सोपे जातील. खाली मी रुमाल टाकतच असते, जेणेकरून किचन ओटा जास्त घाण नाही होणार. तो रुमालावर जेवढं पीठ पडलं आहे तेवढं उचलून घेते आणि सोबतच थोडासा ओटा आणि गॅस क्लीन करून घेते. मग नंतर थोडंसं वेळ जरी झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. तर ह्यांचा टिफिन वगैरे बनवून दिला, हे गेले. नंतर मी अनिशासोबत थोडंसं टाईम स्पेंड केला आणि नंतर ती उठली. ती उठल्या उठल्या ना तिला एकच असतं, मम्मा गाणे लाव आणि मी डान्स करते. तर तिला गाणे लावून दिले ना दिवसभर बोललं तरी अशी डान्स करत बसते आणि त्याचं मला काही टेन्शन नसतं, कारण तिला एकदा गाणे लावून दिले ना मग ती कोणत्याच कामामध्ये म्हणजे असं त्रास देत नाही, मला सगळे कामं वगैरे करू देते. फक्त जेव्हा मी व्हिडिओ बनवते ना तेव्हा तिला पुढं पुढे करायचं असतं की मी बोलते मला बोलू दे, किंवा मी जशी बोलेल तशी व्हॉईस ओव्हर देईल ना तशी माझ्या मागे मागे बोलत असते. मग ती झोपल्यानंतर मी व्हिडिओ बनवते आणि ती झोपल्यानंतरच मग मी व्हॉईस ओव्हर देते आणि एडिटिंगसुद्धा तेव्हाच करते. ती जेव्हा जागी असेल तेव्हा काही करू देत नाही. हा व्हिडिओ आहे ना हा मी दोन दिवसापूर्वी शूट करून ठेवलेला आणि व्लॉगमध्ये टाकायला मी विसरले होते. आजच्या व्लॉगमध्ये मी ही क्लिप ॲड केली आहे. तर इथं मी तुम्ही बघितलं मी साफसफाई केली होती, याच्या आधीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, मी क्लिनिंगचा व्हिडिओ टाकलेला. तर तेव्हा ना मी सगळं क्लिनिंग करताना हे जे दोन टेडी आहेत ना तर हे मी टाकून देणार होते, कारण ते थोडेसे मधून असे फाटले होते आणि त्याच्यातला जो कापूस असतो ना तो थोडा थोडा असा बाहेर निघायला लागला होता. आणि असं बोलतात की जे टेडी वगैरे सॉफ्ट टॉईज आहेत तर ते फाटल्याच्या नंतर किंवा थोडेसे डल झाल्याच्या नंतर ना ते निगेटिव्ह ऊर्जा जास्त म्हणजे अट्रॅक्ट करतात. तर त्यामुळे मी त्याच्यासाठीच ते टाकून देत होते, कारण अनिशा त्यांना घेऊन बसते किंवा खेळते. आणि बाकीचेसुद्धा घरामध्ये टेडी आहेत जे तिच्या बर्थडेला वगैरे भेटले होते ते तसेच बॉक्समध्ये पडून आहेत. म्हटलं ते काढते नवीनवाले आणि हे जे जुने आहेत ते टाकून देते. आणि असेही हे खराब झाले होते, दोन दोन वर्ष झाले यांना, आणि मी बऱ्याच वेळेस वॉश करून करून ना त्याचे जे वरचं कवर आहे ना एकदम डल झालेलं आणि कलरसुद्धा थोडा फेंट झालेला, म्हणून म्हटलं टाकूनच देते. आणि नंतर विचार केला की नाही, याच्यापासून मी काय बनवू शकते का. आणि आपण मिडल क्लास फॅमिलीमध्ये बिलॉंग जर करतोय ना तर आपण कोणत्याही गोष्टीचं टाकून देण्याआधी ना दोन तीन वेळेस तर विचार करतोच की याच्यापासून मी काय बनवू शकते किंवा याच्यापासून अजून काय बनवू बनवता येईल का. आणि मीही तेच केलं, कारण मी कोणतीही गोष्ट टाकून देण्याच्या आधी ना बघते की ही टाकून खरंच टाकून द्यायची आहे का. नंतर मी विचार केला की वरच्याच कवर खराब झाल्यात फक्त, आतमधला कापूस तर चांगलाच आहे. मग कैची घेतली, वरच्या कवर फाडून फेकून दिल्या आणि आतमधला कापूस घेतला आणि वेगवेगळा सेपरेट केला आणि तो जे एक्स्ट्रा माझ्याकडे पिलो कवर होता त्याच्यामध्ये भरला. आणि जी एक बाजू ओपन होती ती सुई धाग्याने शिवून घेतली, कारण मशीन नाही आहे माझ्याकडे म्हणून मी हाताने शिवली. तर मी इथं ना पिलो बनवून घेते, तोपर्यंत तुम्ही अनिशाचा vlog बघा, कारण ती माझं बघून बघून ना व्लॉगमध्ये बोलायला शिकली आहे.
शिकली मी शिकली आणि झोपली आणि काय काय करते आणि मी झोपली. मी उसका मम्मी पापांनी दिली, मग मी हातात घेतली आणि प्लेटमध्ये अशी हा मग हे केलं, टाकलं.
एक दोन ए ए जी जी ए.
बसून खा बाळा.
असं मी काय म्हणलं, झोपले शिकेले आणि मग चले ऐकलं. हे बघ फिरताय तिकडं वरती आईस्क्रीम मग टिका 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 मला पण होती ती उशी आणि मग ती झोपची उशीवर असे गाई गाई कुठे येतो. असे मी काय म्हणले झोपले.
तर कशी वाटली तुम्हाला माझी ही छोटीशी व्लॉगर ते मला नक्की सांगा आणि कसा वाटला तिचा छोटा vlog तेही सांगा. तर इथं ना मी माझी पिलो जी आहे ती बनवून कंप्लीट केली आहे. तर एकदम सॉफ्ट आणि छान झाली आहे. वाटलं पण नव्हतं एवढी छान होईल. मार्केटमध्ये जर घ्यायला गेले ना साडेचारशे ते पाचशे रुपयाला सहज लागतात, कारण याआधी मी मार्केटमधून आणल्या होत्या आणि यापेक्षा क्वालिटी वाईज त्याच्यामधला जो मटेरियल होता ना तो वेगळा होता आणि त्याच्यापेक्षा तर छानच झालं हे. तर घरगुती जुगाड आपण असा करू शकतो, टाकाऊन ज्या देणाऱ्या वस्तू आहेत त्याच्यापासून आपण टिकाऊ वस्तू बनवू शकतो. ही उशी जरी जास्त दिवस नाही टिकली तरी थोड्या दिवस तर टिकेलच आणि याचं काही वाटणार पण नाही, कारण फेकून देण्याऐवजी थोड्या दिवस याचा यूज केलेलं समाधान असेल. होत्या त्यांना वेगळ्या अशा छान कवर लावल्या आणि अनिशाला एवढ्या आवडल्या होत्या की त्याच्यावरच झोपायचं होतं तिला. ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ना हे मला नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा असं काही ट्राय केलं का याच्या पहिले तर तेही सांगा. आणि जर तुम्ही व्हिडिओ हा बघितला असेल आणि इथून पुढे जर तुमच्याकडे सॉफ्ट टॉईज असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की ते खराब झाले तर फेकून न देता त्यापासून उशा अशा बनवू शकता तुम्ही छान छान. तर व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. तर I hope तुम्हाला आजचा हा माझा Vlog आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.